सोलापूर जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीचे मतदान मंगळवारी होत असून रविवारी सायंकाळी सहा वाजेपासून जिल्ह्यात कोरडा दिवस घोषित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाने सोमवारी दुपारी अचानकपणे जिल्हाभरात टाकलेल्या धाडीत अठरा गुन्ह्यात एकोणीसशे अठरा लिटर दारूसह दोन लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला. सविस्तर वृत्त असे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या आदेशाने लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान संपण्याच्या अठ्ठेचाळीस तास पूर्वीपासून जिल्ह्यात कोरडा दिवस घोषित करण्यात आला असून सर्व दारू दुकाने बंद ठेवण्यात आली आहेत. ड्राय डे कालावधीत अवैध दारूची निर्मिती, विक्री होऊ नये याकरता राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून सोमवारी जिल्हाभरात टाकलेल्या धाडीत अठरा गुन्हे नोंदवण्यात आले. या कारवाईत एक हजार नऊशे अठरा लिटर दारूसह एक वाहन असा एकूण अडीच लाखांचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केला. सोमवारी दुपारी अचानकपणे राज्य उत्पादन शुल्क विभागाने सोलापूर शहरातील विविध ठिकाणी छापे टाकून कारवाई केली. या कारवाई दरम्यान निरीक्षक जगन्नाथ पाटील यांच्या पथकाने सूर्यकांत मल्लिकार्जुन मादगुंडी याच्या ताब्यातून तीस लिटर हातभट्टी दारू, आशाबाई किसन शिंदे या महिलेच्या ताब्यातून तेराशे ऐंशी लिटर हातभट्टी दारू, लक्ष्मी कृष्णा कोत्ता या महिलेच्या ताब्यातून पंचाहत्तर लिटर ताडी जप्त करण्यात आली. अधीक्षक नितीन धार्मिक, उपअधीक्षक संजय पाटील, दुय्यम निरीक्षक धनाजी पवार यांच्या समवेत न्यू पाच्छापेठ येथील महादेव गुरुपादप्पा बुरकुले यांच्या पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला असता सोळा प्लास्टिक कॅरेटमध्ये साठवून ठेवलेल्या फ्रूट बिअरच्या साडेसहाशे मिली क्षमतेच्या तीनशे चौऱ्याऐंशी बाटल्या जप्त करण्यात आल्या. दुय्यम निरीक्षक अंजली सरवदे यांनी पथकासह हब्बूवस्ती देगाव नाका येथील गौतमी कोल्ड्रिंक्स हाऊसमध्ये छापा टाकून विश्वास विठ्ठल नागमोडे याच्या ताब्यातून विदेशी दारूच्या दहा बाटल्या, देशी दारूच्या चाळीस बाटल्या जप्त केल्या. दुय्यम निरीक्षक धनाजी पवार यांच्या पथकाने न्यू पाच्छापेठ येथे अशोक भालचंद्र साह हबीब याच्या ताब्यातून पंचवीस लिटर व हनुमंतू नारायण बोद्दुल याच्या ताब्यातून सुनील नगर परिसरातून एकशे शेहेचाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.